किरातांचं एक नगर होतं आणि त्या नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. कोण? ब्राह्मण तिथे राहत होता. त्या ब्राह्मणाचं नाव होतं देवराज. काय नाव होतं? देवराज. तो देवराज नुसता म्हणायला ब्राह्मण होता, पण ब्राह्मणासारखं कुठलंच कर्म त्याच्या आयुष्यामध्ये नव्हतं, त्याच्या जीवनामध्ये नव्हतं. मी सुरुवातीलाच का सांगितलं, ब्राह्मण म्हणतात कुणाला? ज्ञान देण्याचा अधिकार कुणाला? जो भगवंताचा भक्त आहे, जो भगवंताचा साधक आहे, ज्याच्यामध्ये भगवंताची भक्ती करायची आहे, भगवंताचं नामचिंतन करायचं आहे, भगवंताच्या विषयी प्रेम अंतःकरणामध्ये आहे ना, त्याला भगवंताचं ज्ञान सांगण्याचाही अधिकार आहे आणि ते ज्ञान श्रवण करण्याचा सुद्धा अधिकार आहे. तो नुसता ब्राह्मण होता, पण ब्राह्मणासारखं ब्राह्मणाची जी काही कर्म असतात, जी कर्मशास्त्र सांगतं, अशी कुठलीच कर्म तो देवराज करत नसो, करायचा नाही. उलट जी सत्कार्य, जे सत्कर्म करायला पाहिजे ते तर सोडून द्याव. तो देवराज चांगलं तर काही करतच नव्हता, पण वाईटाशिवाय दुसरं त्याच्या डोक्यामध्ये काहीच नव्हतं, फक्त वाईट. त्याने मदिरा घ्यावी, मांस भक्षण करावं, जेवढी काही वाईट कर्म आहेत ना तेवढी त्या देवराजाने करावी. पण त्या देवराजची जी पत्नी होती ना, ती पत्नी एवढी पतिव्रता होती, एवढी पतिव्रता होती की स्वतःचा पती एवढा पापी आहे, त्याला सत्कार्य कळत नाही, त्याला भगवंत कळत नाही, त्याला नामचिंतन कळत नाही, त्याला देव कळत नाही, काहीच कळत नाही, अगदी व्याभिचार करणारा तो देवराज. पण त्या देवराजची पत्नी महान पतिव्रता. देवराजाने कुठलंही वाईट काम करून यावं, पण त्याच्या पत्नीने स्वामी म्हणूनच अगदी श्रद्धेने जेवढं काही काम असेल ते करावं माई बाप. एवढी पतिव्रता असणारी त्यांची पत्नी, त्यांना एक पुत्र होता आणि अगदीच तो देवराज जसं जसं त्याचं वय वाढतंय, जसं जसं वय वाढतं तसं तसं तो अजून जास्त व्याभिचार करायला लागला, अजून वाईट वागायला लागला, अजून वाईट कर्म करायला लागला. तो देवराज एवढा वाईट कर्म करायचा माईबाप, एवढं वाईट कर्म करायचा की अगदी काही कालावधीने त्या किरातांच्या नगरामध्ये एक वेश्या राहायची. त्या वेश्येचं नाव शोभावती. ती वेश्या राहायची. काही कालावधीनंतर हा देवराज त्या वेश्येकडे जायचा आणि तो वेश्येचा धर्म आहे, एखाद्या माणसाची धन संपत्ती लुबाडून तो जे मागेल, तो जे सांगेल ते करणं तो तिचा धर्म आहे. शास्त्राने ज्याचे त्याचे धर्म वाटून दिले. पण तो अगदी व्याभिचार करायला लागला. त्या शोभावतीने जे जे मागावं ते ते या देवराजाने नेऊन द्यावं, जे काही मागेल ते, पैसा असेल, सोनं असेल, जे जेवढं काही मागेल ना शोभावती ते सगळं द्यावं या देवराजाने. ज्यावेळेस पतिव्रता असणाऱ्या त्यांच्या पत्नीने विचारावं, स्वामी तुम्ही वाईट काम करू नका. अहो आपल्याला जरी वाटलं आपण काय करतोय काही नाही करत, तरी त्या देवाला सगळं कळतं. आणि जेवढं काही पाप करतोय ना स्वामी आपण, त्याचे भोग आपल्याला निश्चित रूपाने भोगावेच लागणार आहेत. या जन्मात असोत नाही तर पुढच्या जन्मात असोत, पण ते भोग भोगूनच संपवावे लागतात. स्वामी तुम्ही वाईट काम करू नका. त्या पतिव्रता असणाऱ्या त्यांच्या पत्नीने सांगावं, पण देवराजाने ऐकू नये. अगदी बराच कालावधी जसं शोभावती सांगेल तसं देवराजाने करावं आणि करत असताना म्हणावं, शोभावती माझं तुझ्यावरती प्रेम आहे ग, खरंच खूप प्रेम आहे, तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही, तुझ्याशिवाय मला काही सुचत नाही, माझं खरंच तुझ्यावरती खूप प्रेम आहे. त्यावेळी शोभावतीनेही म्हणावं, हो माझंही तुझ्यावरती खूप प्रेम आहे. पण वेश्याच होती ना ती. ज्यावेळेस देवराजने म्हणावं, शोभावती तू काहीही सांग, माझं तुझ्यावरती एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे की तू जे सांगशील ते मी करायला तयार आहे. कोण म्हणतोय? हा देवराज, तू जे सांगशील ना ते मी करायला तयार आहे. त्यावेळेस शोभावतीने म्हणावं, खरंच मी जे सांगेल ते करशील, मी जे म्हणते ते करशील? त्यावेळेस देवराजने म्हणावं, तू सांगून तर पहा, बघ मी काम करतो की नाही, तू नुसतं सांग मी करतो, तू जे सांगशील ते करतो. त्यावेळेस शोभावतीने म्हणावं, बरं ऐक, मी सांगते तुला, पण तुला करावं लागेल. हो तू सांग, मी करतो. त्यावेळेस शोभावतीने म्हणावं, देवराज, तुझं माझ्यावरती खरंच जर प्रेम असेल ना तर घरी जा आणि तुझी जी पत्नी आहे ना आणि तुझा जो मुलगा आहे ना त्या दोन्हींचही क्षीर कापून माझ्या चरणावरती ठेव. शोभावती म्हणते, ती वेश्या म्हणते, तुझ्या पत्नीचं आणि तुझ्या पुत्राचं शिर आणून मला दे. हा देवराज, याची बुद्धी एवढी भ्रष्ट झाली, एवढी भ्रष्ट झाली, याने विचार नाही केला की आपल्या काळजाचा तुकडा आहे, किंवा हा विचार नाही केला की आपल्या पतीने आयुष्यभर आपण एवढं चुकीचं वागलोय, एवढं चुकीचं कर्म केलंय, पण तरी सुद्धा आपली पत्नी ही पतिव्रता आहे. विचार नाही केला त्या देवराजाने. रात्रीच्या एक वाजता देवराज घरी आला आणि आल्याच्या नंतर हातामध्ये शस्त्र घेतलं. अगदी आई आणि तो मुलगा झोपलेले, माईबाप. आता पती घरी येत नाही, तो बाहेरच राहतो. विचार करा तुम्ही, काय घराची अवस्था असेल, किती वाईट असेल. खायला काही नाही, प्यायला काही नाही, कारण सगळं तर वेश्येलाच नेऊन दिलं ना, काहीच नाही. पण तरी सुद्धा त्यांची पत्नीने कुठल्याच प्रकारची तक्रार करू नये. अगदी मुलालाही समजवावं असतं ना, आईचे संस्कार जसे असतात तसा मुलगा बनत असतो बघा. पण त्या देवराजाने विचार नाही केला. आला रात्री आणि रात्री आल्याबरोबर त्या देवराजाने हातामध्ये शस्त्र घेतलं आणि पत्नीला आणि पुत्राला निद्रेच्या अवस्थेमध्ये बघितलं. मागचा पुढचा कुठलाच विचार केला नाही. हातातल्या शस्त्राने सप सप करून दोघांचेही क्षीर उडवून टाकले आणि दोघांचंही मस्तक घेऊन त्या शोभावतीच्या हातात दिलं. माई बाप, शोभावतीच्या हातात दिलं आणि म्हणतोय कसा, पटलं ना तुला, पटलं ना, माझं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून. तेव्हा ती शोभावती म्हणते, अरे देवराज, जी तुझी पत्नी एकनिष्ठतेने पातिव्रत्य धर्माचं पालन करते, पतिव्रता धर्म सांभाळते, अरे तुला कळाला नाही, जर तू तुझ्या पतिव्रता स्त्रीचा होऊ शकला नाही तर माझा काय होणार आहे.
काय होणार आहेस? म्हणून त्या शोभावतीने देवराजाला सांगितलं, देवराजाला म्हणते, ऐक देवराज, अरे तुला काही वाटलं नाही? तुझ्या पोटचा पोटचा होता ना मुलगा, तुझ्या रक्ताचा होता ना, तुला काहीतरी वाट, तू मागचा पुढचा विचार नाही केलास आणि जाऊन स्वतःच्या पत्नीचा आणि पुत्राचं क्षीर माझ्या समोर आणून ठेवलंस. अरे जा, माझा विश्वास नाहीये तुझ्यावरती. तू जर तुझ्या रक्ताच्या नात्याचा नाही होऊ शकला, जर तू तुझ्या पोटच्या पोराचा विचार नाही केला तर तू माझा विचार काय करणार आहे? म्हणून त्या शोभावतीने जे काही ती चलते तिच्या हाताखालचे जे काही दास होते, सेवक मंडळी होते, त्यांना घेऊन या देवराजाला पकडवून गावाच्या बाहेर फेकून दिलं. म्हणजे जा, तुझी जागा नाहीये. आता देवराज तरुणपणामध्ये तर एवढं वाईट काम केलंय, आता वृद्ध झाला, काय करावं? म्हणून तो देवराज तो देवराज फिरतोय, इकडे फिरतोय, तिकडे फिरतोय, त्या गावात जातोय, या गावात जातोय, पण आयुष्यभर सगळं वाईट काम केलंय. कुणी सुद्धा घराच्या जवळ सुद्धा त्या देवराजाला येऊ देत नाही. उभं राहू देतो का आपण? एखादा वाईट जर माणूस असेल तर म्हणतात बघा, त्याच्या त्याची सावली सुद्धा पडली नाही पाहिजे. आणि यांनी तर एवढं कर्म केलं तर जवळच्या कुणीच त्याला जवळ घेऊ नये, सगळ्यांची दारं त्याच्यासाठी बंद झाली. म्हणून आता तो देवराज कुणी जवळ घेत नाही. अन्न अन्न अन्न, पाणी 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 म्हणतोय, कुणी सुद्धा पाणी देत नाही, कुणी सुद्धा त्याला अन्न देत नाही. तो देवराज फिरतोय, भ्रमंती करतोय, भ्रमण करतोय. भ्रमण करत करत तो देवराज प्रतिष्ठानपूर नावाच्या नगरामध्ये आला. कुठे? प्रतिष्ठानपूर. आणि प्रतिष्ठानपूर म्हणजे आताच्या काळचं पैठण. आता आपण ज्याला पैठण म्हणतो ना, त्याला पूर्वी प्रतिष्ठानपूर म्हणायचे. मी मनाचं नाही सांगत तुम्हाला. भानुदासाची कुडी महाविष्णूचा अवतार, पाठ आहे आपल्या सर्वांना प्रमाण. भानुदासाची कुडी महाविष्णूचा अवतार, क्षेत्र प्रतिष्ठान नांदे गोदावरी तिरी. मला काय सांगायचं, क्षेत्र प्रतिष्ठान, प्रतिष्ठान नावाच्या नगरीमध्ये तो देवराज आला. आल्याच्या नंतर सगळ्यांची द्वारं बंदच होती, पण शिवजींचं त्या ठिकाणी त्याला मंदिर दिसलं. आणि बघा, आपण आमच्या ताई सगळ्या जेवढ्या काही आहेत माता माऊल्या, या मंदिरात गेल्याच्या नंतर प्रसाद घेऊन जातात बघा. जातात ना? जाता ना तुम्ही?
अख्खं गुत्त मला दिल्यासारखंच करू नका. <laughs> आ? असं करा ना, मला सांगा तुम्ही देता का नाही? खरं मी काल तुम्हाला एक नियम सांगितला होता बघा, कथेला यायच्या अगोदर सर्वांनी एक लोटाभर जल शिवजींना घालून यायचं. खरं खरं सांगा, तुमच्या सगळ्यांना शेजाऱ्याची शपथ हे, कुणी कुणी घालून आलं? कुणी कुणी हातवरती करा, करा हातवरती. कुणी कुणी घालून आलं? आणि बाकीच्यांना काय देव दिसला नाही होय का? मंदिर माहित नाही? हा माहित नाही मंदिर तुम्हाला का? भगवान परमात्मा दिसले नाही? पण तरी सुद्धा महिला मंडळींनी, वा एकदा टाळी वाजवा महिलांसाठी. आपली पार्टी केलं ना घरच्या लक्ष्मीने, आपल्याला काय करायचं? <laughs> तुमच्यापैकी कुणी कुणी घातलं? अ दादा, बाबा, काका, तात्या, आप्पा, जिजा, फेट्यावाले, चष्म्यावाले, टोपीवाले, एकट्यानेच घातलं बाबांनी त्या, बाकी कुणी नाही घातलं? दोन, अजून कोण माग? तीन. ह्या तिघा जणांसाठी वाजवा टाळी एकदा. वा, उद्यापासून तुमच्या सगळ्यांनी जाऊन यायचं बरं, कितीही काम असेल तर जाऊन यायचं. का माहितीये का? कारण जर तुम्ही पाणी घालून आले ना देवाला, एक पाच मिनिटच गेल्याच्या नंतर डोळे बंद करून शिवजींचं स्मरण केलं ना, तुम्हाला हे जग जे आहे ना, हे जग वेगळं दिसायला लागेल. कारण शिवजींची कृपाच तेवढी आहे, शिवजी कृपाच तेवढी करतात. तो देवराज शिवालयामध्ये गेला आणि तिथं तुम्ही नेलेलं काय असेल ते साखर, एवढं एवढं चिपट असेल, एवढंच असतं ना देवाला नैवेद्य. आणि तुम्हाला पोळी नसतीच, तो पोळाच असतो आखा. ते तुम्ही जे काही नेलेलं तिथं त्यांनी बघितलं कुणाचा पेढा आहे, कुणाची बर्फी आहे, कुणाचा श्रीखंड आहे. अरे बापरे, बघितलं कुणीच देत नाही. मग म्हटला जाऊ. कसं आहे माहितीये का माईबाप, ऐका, जगाच्या पाठीवर जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे ना तोपर्यंत समाज किंमत देतो, जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत किंमत देतो. आणि माझं म्हणणं सुद्धा आहे, माणसाने जीवन जगत असताना पैसा कमवलाच पाहिजे, पैसा कमवलाच पाहिजे. बाबा मला तर असं वाटतं किमान एका एका व्यक्तीने जन्माला आल्याच्या नंतर कमीत कमी शंभर कोटीचं तरी टार्गेट ठेवलंच पाहिजे. बस झालं का तेवढं का वाढवायचं अजून? तुम्हाला द्यायचे नाही मला घ्यायचे नाही. <laughs> शंभर कोटीचं तरी टार्गेट ठेवलंच पाहिजे. पण ऐका, ते धन कमवत असताना एका गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे.
तुम्ही कमवलेल्या पैशाला, आपण जे धन कमवतो ना, तुम्ही कमवलेल्या पैशाला त्या ठिकाणी एक वेळेस परफ्यूमचा वास नसला तरीही चालेल, सेंटचा वास नसला तरी चालेल, तुम्ही कमवलेल्या पैशाला परफ्यूमचा वास नसला तरीही चालेल, पण मैबाप तुम्ही कमवलेल्या पैशामाग कुणाची हळहळ तळतळाट आणि कुणाचा घाम नसू नये एवढं जरी केलं तरी खूप झालं. कारण बघा, खिशामध्ये पैशांचा खळखळाट असावा, खिशामध्ये पैशांचा खळखळाटच असावा, त्याच्याशिवाय समाज किंमत देत नाही बाबा. <laughs> पण त्या खिशामधल्या खळखटाला, त्या ठिकाणी खळखळाटाला कुणाचा तळतळाट जर नसला तरच तो खळखळाट टिकतो, नाहीतर जे आहे ते सुद्धा निघून जाते. म्हणून धन कमवावं पण चांगलं कमवावं. तो गेलाय शिवालयामध्ये आणि गेल्याच्या नंतर खाल्लंय तिथलचं जे काही आहे ते, तिथलचं पाणी जल आपण वाहतो ना, ते जल घेतलं, पिलं, प्राशन केलं, थोडासा तृप्त झाला. पण तिथेच एक ब्राह्मण देवता कथा सांगत होते, शिवमहापुराण कथाच शिवालयामध्ये कथा सांगत होते. तो कशाच्यासाठी गेलता? फक्त जेवणाकरिता गेलता, काहीतरी खायला मिळेल म्हणून गेलता. पण त्याच्या कानावरती अगदी चुकून अगदी चुकून शिव महापुराण कानावरती पडलं. माईबाप एक दिवस झाला, पण एक दिवस झाला, दोन दिवस झाला, काही दिवसांनी काय झालं, हा दररोजच यायचा, शिवजींच्या समोर ठेवलेला प्रसाद खाऊन टाकायचा. एक दिवस तिथलच्या ब्रह्मवृंदांनी बघितलं, ब्राह्मण देवतेने बघितलं आणि म्हटले, हा मनुष्य दररोज येतोय, इथलचं जे काही नैवेद्य आहे तो खातोय. सगळे ब्रह्मवृंद आले आणि ब्रह्मवृंदांनी येऊन त्याला मारायला लागले, हाणायला लागले. आणि हाणत असताना अगदी हातामध्ये ताकद नाहीये, काही नाहीये, जीर्ण झालंय शरीर, थकलंय शरीर, मारलं, चापट मारली, कुणी काठीने मारलं, मैबाप मारता मारता त्या देवराजाचा प्राण तिथेच निघून गेला. पण तो प्राण निघून जात असताना असाच गेला नाही, तर ज्यावेळेस तो गेला मारत असताना जे ब्रह्मवृंद आलते ना, त्या ब्रह्मवृंदांनी नामाचा उच्चार करावा, शिव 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 म्हणावं आणि शिव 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 ब्रह्मवृंदांनी म्हटल्याबरोबर तो देवराज ज्यावेळेस गेला, मृत्यूला प्राप्त झाला, त्यावेळेस त्याला यम नाही न्यायला आले, त्याला यम न्यायला नाही आले, तर त्याला शिवलोकातून शिवदूत घेण्याकरिता आले. आणि असा असणारा तो देवराज एवढा पापी, एवढा पापी, असून सुद्धा चुकून हुकून शिवजींचं नाम त्याच्या कानावरती पडलं तर देवराजासारख्या पाप्यातल्या पापी माणसाला जर शिवलोकाची प्राप्ती होते तर तुम्ही आम्ही तर त्याच्यापेक्षा खूप भारी आहोत. आपल्याला का नाही होणार? होईल.